KALYAN डोंबिवली महानगरपालिकेतील वारसा हक्क प्रकरणातील 51 जणांना शुक्रवारी महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. नियुक्तीपत्र देण्यात आलेले वारसा हक्क प्रकरणातील सर्वजण हे सफाई कामगारपदी नियुक्त करण्यात आले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या मनुष्यबळात भर पडणार असल्याची माहिती आयुक्त गोयल यांनी दिली आहे. याप्रसंगी महापौर हर्षाली थविल आणि उपमहापौर राहुल दामले हे उपस्थित होते. आयुक्त गोयल यांनी सांगितले की गेल्या वर्षभरात 250 जणांचा वारसा हक्कांची प्रकरणे निकाली लागली आहेत. आयुक्त गोयल यांनी सांगितले की गेल्या वर्षभरात 250 जणांची वारसा हक्कांची प्रकरणे निकाली काढली आहेत. वर्षभरात 250 वारसा हक्कांना महापालिका सेवेत सामावून घेण्यात आले आहे. त्यामुळे महापालिकेची कार्यक्षमता वाढली आहे. नियुक्तीपत्रे देण्यात आलेल्या कामगारांनी वेळेवर कर्तव्यावर हजर होऊन चोखपणे चांगले काम करावे असे आवाहन आयुक्तांनी यावेळी केले आहे. वारसा हक्कांची अन्य काही प्रकरणे आहेत, ती देखील लवकर मार्गी लावण्यात येणार आहेत. वारसा हक्कांच्या प्रकरणातील उमेदवारांच्या कागदपत्रांची छाननी करण्याकरता शिबिरे घेतले जात आहेत, असेही आयुक्तांनी सांगितले.
आज आपण जे वारस हक्क असतात त्याच्यामध्ये 51 नियुक्ती देण्याकरिता आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. माननीय महापौर, माननीय उपमहापौर, इतर सर्व माननीय लोकप्रतिनिधी आणि मी, आपण इथे आज जवळजवळ 51 लोकांना आज इथे महानगरपालिकामध्ये सफाई कामगार म्हणून नियुक्ती त्यांना देण्यात आलेली आहे. मागच्या एक वर्षामध्ये आपण जवळजवळ 250 लोकांना विविध पदावर वारस हक्कामधून नोकरी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे GAD विभाग आहे, ॲडिशनल कमिशनर असो, GADची पूर्ण टीम आहे, डेप्युटी कमिशनर आणि त्यांची खालची टीम, त्यांनी चांगला पूर्ण वर्ष काम केलेलं आहे. आता माझा एकच सुझाव आहे, जे नवीन नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना राहील की चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करावा, जे त्यांना ड्युटीज दिली जाणार आहे त्याच्या पालन त्यांनी वेळेवर करावा. एवढंच नाही तर काही प्रकरण खूप वर्षापासून रखडलेले होते, ते पण आपण कॅम्प बेसिसवर त्यांची कागदपत्राची पूर्तता करून आपण यावर्षी निकाली काढण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या काळातही आपण हे सगळे प्रकरण वेळेवर निकाली काढण्याचा प्रयत्न करतोय. आज माननीय महापौर, उपमहापौर मॅडम, उपमहापौर साहेब हेही उपस्थित होते, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि याचा एकच उद्देश आहे की आपली जे कर्मचाऱ्यांची संख्या आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, KDMCचे जे प्रशासन आहे तेही सुदृढ राहणार आणि कामाची जे एफिशियन्सी आहे त्याच्यामध्ये वाढ होणार.